तर गाईज, आज आपण बनवत आहोत शेवग्याच्या शेंगांचे फ्राय. तर इथे आपण शेवग्याचे शेंगमध्ये कापून घेतलेलं आहे, असे कापून घ्यायचं आणि लिंबू आपण टाकलेला आहे ह्याच्यावरती आणि मिक्स करायचं थोडं. तर आता आपण हळद टाकून घ्यायचं आणि लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे आणि मिक्स करायचं आहे. तर आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, धने पावडर, कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि तर आता आपण हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 15 मिनटं मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे. नंतरला तुम्ही कॉर्नफ्लॉवर किंवा रवा पण घेऊ शकता. तर गाईज, आता आपण इथे रवा आणि कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता त्याला मिक्स करून घेऊया आणि त्या शेवग्याच्या शेंगांना लावूया. तुम्ही त्या जागी तांदळाचं पीठ पण घेऊ शकता. आता चांगलं त्याला लोथपोथ करून आपण घ्यायचं आहे. तर गाईज, आता आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तर गाईज, आता आपण हे शेवग्याचे शेंग एक एक करून तव्यावरती टाकायचे आहेत. आपल्याला शॅलो फ्राय करायचं आहे. असं आपण एक एक करून टाकूया. चला, तर आता आपण हे सर्व तव्यावरती टाकलेलं आहे. तर गाईज, आता आपले हे असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण हे फ्राय केलेले आहेत आणि किती सुंदर झालेले आहेत बघा. तर गाईज, आता आपले शेवग्याचे शेंगचे फ्राय तयार झालेले आहेत.